श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षेत्रीय नागरी पतसंस्था यांनी पाचशे कोटी रुपयांचा एकूण व्यवसायाचा टप्पा पार केल्याची माहिती चेअरमन लक्ष्मीकांत उदगीर यांनी दिली आहे.
सहकार क्षेत्रातील नावाजलेली श्री चौडेश्वरी तोगटवीर क्षेत्रीय नागरी पतसंस्था यांनी पाचशे कोटी रुपयांचा एकूण व्यवसायाचा टप्पा पार केल्याची माहिती चेअरमन लक्ष्मीकांत उदगिरी यांनी दिली. जोडभावी पेठ कन्ना चौक येथील संस्थेच्या कार्यक्रमात समाजाचे अध्यक्ष नागनाथ कोंतम अध्यक्षस्थानी होते. संस्थेच्या यशाचे श्रेय ठेवीदार, खातेदार व कर्जदार ग्राहकांना असल्याचे चेअरमन यांनी सांगितले. सध्या संस्थेच्या ठेवी दोनशे बासष्ट कोटी, कर्ज दोनशे अडतीस कोटी तर खेळते भांडवल तीनशे बारा कोटी इतके आहे. विशेषतः सोने तारण कर्जाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी नमूद केलं. संस्थेच्या एनपीए शून्य असून शाखा अधिकारी, कर्मचारी व संचालक मंडळाच्या प्रामाणिक सेवेचा मोठा वाटा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्य व्यवस्थापक राजेंद्र उदगिरी यांनी केले, तर आभार व्हाईस चेअरमन विलास बडगंची यांनी मानले. यावेळी संस्थापक, विद्यमान व माजी संचालक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.